पृथ्वीराज पाटील फाउंडेशन व डॉक्टर पतंगराव कदम फाउंडेशन आयोजित श्रीरामदर्शन भक्ती उत्सवात आज पहिल्या दिवशी सांगली येथील कल्पद्रुम क्रीडांगणावर भाविकांनी अलोट गर्दी केली होती. महिला आणि पुरुष भाविकांच्या स्वतंत्र रांगा करण्यात आल्या होत्या. सायंकाळी 5 वाजता अयोध्येच्या श्रीराम मंदिराच्या हुबेहूब प्रतिकृतीमध्ये प्रभू श्रीराम मूर्ती प्रतिष्ठापना विधिवत पूजनाने करण्यात आली. कर्नाळचे श्री नानासाहेब व सौ निर्मला तारळेकर यांच्या हस्ते श्रीराम मंदिर दर्शन भक्ती उत्सवाला प्रारंभ झाला. त्यानंतर मंदिर दर्शनासाठी खुलं करण्यात आलं. महेश हिरेमठ आणि कलाकार यांचा श्रीराम भजनाचा कार्यक्रम झाला. त्यानंतर महाआरती झाली. यावेळी पृथ्वीराज पाटील यांनी मान्यवरांचे व भाविकांचे स्वागत केलं व अयोध्येहून श्रीराम मूर्ती विधिवत पूजन करून आणण्यात आली असे सांगून तत्कालीन पंतप्रधान स्वर्गीय राजीव गांधी यांनी अयोध्येच्या श्रीराम मंदिराचे कुलूप उघडलं. महात्मा गांधी यांनी रामराज्य संकल्पना मांडली असे नमूद करून श्रीराम मूर्ती देऊन मान्यवरांचा सत्कार केला. यावेळी माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम व आमदार जयंतराव पाटील, डॉक्टर जितेश भैया कदम, विशालदादा पाटील, श्रीमती जयश्री पाटील, संजय बजाज, दिगंबर जाधव, हरिदास पाटील, वीरेंद्रसिंह पाटील, कर्मवीर पतसंस्थेचे रावसाहेब पाटील, अण्णासाहेब कोरे, मयूर पाटील, मंगेश चव्हाण, बिपिन कदम, आकाश सिंग, अशोक सिंग राजपूत, तौफिक शिकलगार, शुभम बनसोडे, प्राध्यापक ND Birnale, Pratik Rajmane, Shivaji Mohite, Vinayak Rupnar, Vishal Kalgutgi, Ajay Deshmukh, Malan Mohite, doctor Jayashree Patil, Sambhaji Patil, Tanaji Patil Salgare, Uday Pawar, Malan Mohite, Prashant Deshmukh, Prashant Kamble, Rajendra Kamble, Sunny Dhotre, Mahavir Patil व महावीर भोरे, मौलाली वंटमुरे, अनिल पाचोरे, भारती भगत, विशाल चौगले व सांगलीकर श्रीराम भक्त हजारोंच्या संख्येने उपस्थित होते.